आणि यानंतर एक ब्रेकिंग न्यूज येते. दुष्काळ संदर्भात पहिल्या टप्प्यात दोन हजार नऊशे कोटींची मदत शेतकऱ्यांना मिळणार आहे आणि दुसऱ्या टप्प्यात दोन हजार कोटींची मदत जाहीर केली जाईल. दुष्काळग्रस्त शेतकऱ्यांना दोन हजार कोटींचा आकस्मिक निधी हा शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा करण्याचे निर्देश देण्यात आले आहेत आणि राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये हा मोठा निर्णय घेण्यात आलाय. दुष्काळग्रस्त शेतकऱ्यांना मदती संदर्भातला अठ्ठावीस फेब्रुवारीच्या आत पैसे जमा करण्याचे निर्देश देण्यात आले, त्यामुळे अठ्ठावीस फेब्रुवारीच्या आत शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे जमा करण्याचे आदेशच देण्यात आले. या संदर्भातली माहिती आपण घेऊयात. पंकज दळवी आमचे प्रतिनिधी आहेत फोन लाईनवरती. पंकज, दुष्काळग्रस्त शेतकऱ्यांना काय मिळणार आहे?
सरकारकडे आपत्कालीन निधी नावाचं एक हेडर असतं, आपत्कालीन निधी हा दीडशे करोड रुपयाचा प्रोव्हिजन जे ते त्याच्यामध्ये असायची, वाढवून दोन हजार कोटी रुपये ते आपत्कालीन निधीच्या मार्फत शेतकऱ्यांना जे आहे ते दिले जाणार आहेत आणि त्याला राज्य मंत्रिमंडळानं जी आहे ती मंजुरी दिलेली आहे. निश्चितच सगळ्यात मोठा आणि महत्त्वाचा निर्णय म्हणावा लागेल. दुष्काळी भागातील शेतकऱ्यांना मदत करण्यासाठी या आपत्कालीन निधीतून दोन हजार कोटी रुपये देण्याचा निर्णय आहे हा आणि हा अठ्ठावीस फेब्रुवारीपर्यंत हे पैसे देण्याचा जो आहे तो निर्णय या कॅबिनेटच्या बैठकीमध्ये जो आहे तो घेण्यात आलेला आहे. कॅबिनेटने त्याला मंजुरी दिलेली आहे. आतापर्यंत जे आहे ते आपत्कालीन निधीची प्रोव्हिजन जी आहे ती दीडशे कोटीच असायची, दीडशे कोटी रुपये आपत्कालीन निधीच्या हेडरमध्ये असायची. सुधीर मुनगंटीवार असोबत त्यांनी माहिती दिलेली. मात्र आता ही रक्कम दोन हजार कोटींची करण्यात आलेली आहे, म्हणजे दोन हजार कोटी रुपये आपत्कालीन निधी शेतकऱ्यांना जो आहे तो दिला जाईल.
हम्म. बर, धन्यवाद पंकज दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.